अंबरनाथच्या खुंटवलीत शिवसेनेकडून शालेय साहित्य वाटप, हजारो नागरिकांची शालेय साहित्यासाठी गर्दी. अंबरनाथमध्ये शिवसेनेकडून विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. खुंटवली परिसरात झालेल्या या कार्यक्रमात शालेय साहित्य घेण्यासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. अंबरनाथचे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि वाळेकर कुटुंबीय तसेच शिवसेना परिवाराच्या वतीने मागील अनेक वर्षापासून अंबरनाथ शहरात शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम राबविला जातो. या उपक्रमात शनिवारी अंबरनाथ पूर्वेत शहर शाखेबाहेर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले, तर रविवारी अंबरनाथ पश्चिमेच्या खुंटवली परिसरात शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम राबविण्यात आला. हे साहित्य घेण्यासाठी अक्षरशः हजारोंच्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे देखील वाटप करण्यात आले. बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या शिकवणीप्रमाणे दरवर्षी आम्ही हा उपक्रम राबवत असून गरजूंपर्यंत शालेय साहित्य पोहोचवणे हा यामागचा उद्देश असल्याचे यावेळी माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर आणि निखिल वाळेकर यांनी सांगितले. अंबरनाथ पश्चिमेच्या खुंटवली भवानी चौकात पार पडलेल्या या कार्यक्रमाला शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
खरोखर या अंबरनाथ शहरातले नागरिक हे नेहमीच शिवसेनेच्या बरोबर राहिलेले आहेत. त्यांचा आशीर्वाद आम्हाला नेहमीच मिळत असतो आणि म्हणूनच आम्ही गेली पस्तीस वर्ष या अंबरनाथ शहरामध्ये या नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं विविध माध्यमातून आम्ही म्हणजे आता आपण बघत असाल की इथे कालपासून शालेय साहित्य वाटपासाठी आम्ही लोकांना विनंती केली होती. त्या अनुषंगाने त्यांनी या ठिकाणी काल परवा दोन दिवस आम्ही फॉर्मचं वाटप केलं आणि आज प्रत्यक्ष हे साहित्याचं वाटप या ठिकाणी होत आहे. आपण बघताय की खरंच किती गरज आहे नागरिकांना, शिक्षण हे सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आमच्या भागातले जे नागरिक आहेत ते गरजू आणि हातावर पोट भरणारे नागरिक आहेत, तर त्यांना कुठेतरी शिवसेनेच्या माध्यमातून शा शाळा शिकण्यासाठी त्यांच्या पाल्यांना थोडासा का हातभार होईना आम्ही लावण्याचा प्रयत्न करतो. गेली पस्तीस वर्ष हा कार्यक्रम आम्ही करत आहोत.
शिवसेना खुंटवली विभागीय शाखेच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही मोफत शालेय साहित्याचं वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्रीचा वाटप हा कार्यक्रम आम्ही इथे केलेला आहे. बाळासाहेबांची शिकवण ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या अनुषंगाने आम्ही आज इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी आपण बघत आहात मोठ्या संख्येने नागरिक या कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत आणि ज्येष्ठ नागरिकांपासून लहान मुलांपर्यंत लहान मुलांना वह्या असतील, बॅग असेल, दप्तर असेल, तुमचं कंपास असेल, वॉटर बॅग असेल, अशा सामान आपण शिवसेना शाखेच्या वतीने माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, अ, शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे करत आहोत.